मावळ मतदारसंघात बारणेंसमोर संजोग वाघेरे यांचं आव्हान आहे का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. पिंपरी चिंचवडचे माजी महापौर वाघेरे हे ठाकरेंच्या शिवसेनेतून लढण्यास उत्सुक असल्याचं कळतंय. अजित पवारांचे सहकारी असलेल्या वाघेरेंनी काल उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती आणि त्यावेळी त्यांना उमेदवारीचं आश्वासन मिळाल्याचं कळतंय आणि हे आश्वासन ठोस मिळालं की त्यानंतर शिवबंधन बांधणार असं संजोग वाघेरे यांनी म्हटलेलं आहे. आणि या संदर्भात वाघेरेंशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी.
काय एकंदरीत आपण आता खरं तर शिवसेनेबरोबर जाण्याचा निर्णय घेतलाय, काय नक्की या निर्णयामागचं गणित?
नाही, याच्या पाठीमागे म्हणजे मी गेले 30 वर्षापासून सामाजिक कार्य करतो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, महापौर वगैरे राहिलेलो आहे आणि राष्ट्रवादीचं शहराध्यक्षपद पण मी भूषवलेलं आहे. तर गेल्या 30 वर्षापासून राजकारणामध्ये असल्यामुळे मी म्हणजे पिंपरी विधानसभा जो मतदारसंघ आहे हा SCसाठी राखीव असल्यामुळे मला या मतदारसंघामध्ये निवडणूक लढता येत नव्हती. तर मी राष्ट्रवादीमध्ये आहे, पण यावेळेस हा जो मतदारसंघ आहे मावळ मतदारसंघ हा शिंदे गटाच्या वाट्याला आलेला आहे आणि मग त्यातच आमचे सर्व कार्यकर्ते असतील, आमचे मित्रपरिवार असेल, तर ह्या सगळ्यांनी असं ठरवलं की बाबा आपण यावेळेस उद्धव साहेबांच्याकडे जाऊन शिवसेनेमध्ये प्रवेश करून किंवा शिवसेने जर तिकीट दिली तर आपण शिवसेनेमधनं उभं राहण्याची आपल्या सर्वांची तयारी आहे असं कार्यकर्त्यांनी मला सुचवल्यानंतर मी काल माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांना मी भेटलो आणि त्यांना माझं मत आणि माझं म्हणणं मी त्यांच्यासमोर दिलं.
एकंदरीत जर या संपूर्ण याच्यामध्ये जर पाहिलं तर अजित पवारांचं वर्चस्व किंवा भारतीय जनता पार्टी महायुतीचं वर्चस्व आहे, मात्र तरीही फारकत घेत आहे, तरीही शिवसेनेसोबत आपण जात आहे. एकंदरीत कशा पद्धतीने पुढची गणितं असणार आहे, कशा पद्धतीने रणनीती आखली जाणार आहे?
आज भारतीय जनता पक्षावरती किंवा मोदीजींच्यावरती अनेक आरोप केले जातात किंवा अनेक ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण जर पाहिलं महागाई असेल किंवा इतर <clears throat> आपला जे काही गोष्टी आहेत तर ह्याच्यावरती लोक नाराज आहेत भारतीय जनता पक्षावरती आणि त्याचाही नाराजीचा फायदा आम्हाला मिळू शकतो.
आपण शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाबरोबर जाण्याऐवजी शरद पवारांच्या गटात का गेला नाही?
नाही, हा जो मतदारसंघ आहे हा शिवसेनेला सुटलेला आहे आणि शिवसेनेने मावळ मतदारसंघ दावा त्यांचा म्हणजे जो केला तो बरोबर आहे, कारण ह्यापूर्वी देखील शिवसेनेचाच उमेदवार या ठिकाणी निवडून आलेत. म्हणजे आत्ता 3 इलेक्शन झाले, त्या तिन्ही इलेक्शनमध्ये शिवसेनेचा उमेदवार निवडून आलेला आहे, तर त्यामुळं साहजिकच शिवसेनेला हा मतदारसंघ त्यांनी घेतलेला आहे.
तुषार झरेकर, pudhari news, Pimpri Chinchwad.